नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आज मी एक अशी साधना आपणास शिकवणार आहे ज्यामुळं तुम्हाला शांत होण्याची कला समजून येईल. खरं पाहिलं तर लहानपणापासून ते आत्तापर्यंत किंवा मरेपर्यंत आपण जीही काही कामं करत असतो, काही कृती करत असतो, काही कर्म करत असतो, याच्या पाठीमागं जर मूळ कारण काय असेल तर आनंद. आपण देवपूजाही करतो आनंदासाठीच, इतरांना दुःखही देतो तेही आनंदासाठीच, त्याला दुःख देऊन आपल्याला आनंद होत असतो. म्हणजे अनेक प्रकारची कर्म आपण ही आनंदासाठीच करत असतो, परंतु हा आनंद आपणास सापडतो का? शंभर वर्षाचा एखादा वृद्ध व्यक्ती देखील आनंदी नसते, ती सुद्धा रडत असते आणि म्हणत असते, माझ्या नातीचं लग्न झालं तर मला आनंद होईल, मला परतुंड पाहायला मिळालं तर मला आनंद होईल. म्हणजे आपण प्रत्येक कृती ही आनंदासाठीच करत असतो, परंतु तो आनंद आपणास सापडत नाही किंवा सापडला तर तो क्षणिक असतो, थोड्या वेळासाठी आनंद वाटतो. लग्न ज्या दिवशी आपलं लग्न असतं <clears throat> त्या दिवशी वधूवराला भयंकर आणि खूप आनंद झालेला असतो आणि हाच आनंद पुन्हा होतो का हे आपण स्वतः तपासून पहा. म्हणजे आनंद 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 यासाठी आपण धावपळ करत असतो, पळत असतो. एखादं पिशाच्च, एखादं भूत जसं फिरत असतं, त्रास करून घेत असतं, असाच हा मनुष्य आनंदासाठी त्रास करून घेतोय, धावपळ करतोय, नाना तऱ्हेचे कर्म करतोय, नाना तऱ्हेचे डावपेच करतोय, ईर्ष्या कपट करतोय, भरपूर काय करतोय. आणि याच्या पाठीमागं त्याचं मूळ कारण आहे की त्याला आनंद हवा आहे, परंतु हा आनंद मिळत नाही. आणि मग आपल्याला कोणीतरी सांगतं ईश्वराच्या नामस्मरणामध्ये आनंद आहे, मंत्रजपामध्ये आनंद आहे. मग आपण ते नामस्मरण करण्यासाठी जातो, तिथंही आनंद मिळत नाही. कारण जपाला बसलं, ध्यानाला बसलं की आपलं मन भरकटतंय, तेच ताणतणावाचे, टेन्शनचे विचार आपल्या मनात येत आहेत, तिथंही आनंद नाही. मग नक्की आता काय करायचं? आनंद म्हणजे मनाला शांतीच मिळत नाही, थोड्या वेळासाठी मिळाल्यासारखी होत आहे आणि परत निघून जात आहे. मग आता काय करायचं? आणि यासाठी अनेक ठिकाणी आपण फिरत असतो, या मंदिरात जा, त्या बुवाकडे जा, त्या बाबाकडे जा, त्या गुरुवर्याकडे जा, हे ग्रंथ वाच, ते ग्रंथ वाच, हे करत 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 आपल्याला तात्पुरता आनंद वाटतो, शांती वाटते, पण परत वाटतच नाही. मंत्र जपाला बसतोय, थोड्या वेळासाठी आनंद वाटतोय किंवा मन भरकटतंय. म्हणजे <clears throat> ह्या सर्वांच्या खोलामध्ये आपण गेलो, या सर्वांच्या मुळाशी गेलो तर आपण जेही कृती करतोय, जेही कर्म करतोय, याच्या पाठीमागं आपणास आनंद हवा आहे आणि हा आनंद सापडत नाही. आणि म्हणूनच हा आनंद सापडण्यासाठी त्याचेही काही कला आहेत, त्याचीही काही टेक्निक आहेत. आणि त्यातील पहिलं टेक्निक मी आज आपणास ह्या व्हिडिओद्वारे शिकवणार आहे. खरं पाहिलं तर माझं जे ध्यानधारणा योग शिबिर असतं, या ध्यानधारणा योग शिबिरामध्ये मी ही सर्व टेक्निक्स तुम्हाला शिकवत असतो आणि आध्यात्मिक आणि मानसिक उन्नती करण्यासाठी प्रयत्न करत असतो. तरी आपण ध्यानधारणा योग शिबिराला नक्कीच या. आता फेब्रुवारी महिन्यातील ध्यानधारणा शिबिर शिबिर अठरा दोन दोन हजार चोवीस रोजी आहे. मी जो नंबर दिला त्याच्यावरती आपण संपर्क करा आणि खरोखरच जीवनात काही उन्नती करायची असेल, काही गोष्टी मिळवायच्या असतील, काय हवं असेल, आनंद शांती हवी असेल, मानसिक त्रासातून मुक्त व्हायचं असेल, आध्यात्मिक प्रगती करायची असेल तर आपण एकदा हे शिबिर अटेंड करा आणि मग तुमच्या जीवनात काय फरक होतोय ते नक्की पहा. तर जागा मर्यादित असल्यामुळे बुकिंग चालू आहे अठरा तारखेच्या शिबिराचं, तरी आपण लवकरात लवकर या शिबिराला या. आता सर्वप्रथम असं आहे की शांती कशी मिळवायची. खरं पाहिलं तर आपण ऐकलंय की आपली शांती इथं आहे, आपल्या हृदयात आहे, ईश्वर आपल्या मनात आहे, तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी, खूप काय ऐकलंय, परंतु त्या ईश्वरामध्ये डुबकीच मारता येत नाही. आत जाण्याचा प्रयत्न केला तर पुन्हा तेच ताणतणाव, टेन्शन पुन्हा जाणवतंय, आठवतंय आणि पुन्हा तो त्रास होतोय. तर आता करायचं काय? यासाठी मी आज एक शांती मिळवण्याचं छोटंसं टेक्निक आपणास शिकवणार आहे. दिवसभरात आधीमध्ये हे कुठेही असं आसन टाकून बसायची गरज नाही, माळ मोजण्याची गरज नाही, उदबत्ती लावण्याची गरज नाही, काहीच करण्याची गरज नाही. हे जे मी टेक्निक शिकवतोय हे जर तुम्ही बारकाईने करू लागला तर हळूहळू तुम्हाला शांती प्रदान होईल. आता हे काय करायचं आहे, दिवसभरात किंवा काम करताना देखील थोडा वेळ विश्रांती आपल्याला मिळत असते, दहा पंधरा मिनिटं, अर्धा तास, असं काही ना काही थोडा वेळ मिळत असतो, का चोवीस तास आपण कामात नसतो. आणि हे हे टेक्निक खरं चार ते पाच मिनिटाचं आहे, तीन मिनिटात सुद्धा कधी कधी थांबतंय. तर यासाठी काय करायचं आहे, तुम्ही जिथंही असाल तिथे हे जागेवर उभा राहूनही करू शकता, बसूनही करू शकता, खुर्चीवरती बसू शकता, सोफ्यावरती बसू शकता, उभा राहून करू शकता. यासाठी काय करायचं आहे, खोल श्वास घ्यायचा आहे. आपले दोन्ही हात इथं ठेवायचे आहेत, खोल श्वास घ्या, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा. थोड्या वेळासाठी शांत व्हा. आता श्वास घेणंही बंद करा. पूर्ण शांत व्हा. आता तुमचा सामान्यप्रमाणे जो श्वास घेता तो श्वास घेत राहा आणि मनामध्ये, हृदयामध्ये लक्ष केंद्रित करा. जिथं तुम्ही हात ठेवलाय तिथं लक्ष केंद्रित करा. आणि मी आता मोठ्यांदा बोलतोय, परंतु तुम्ही करताना हे मनातल्या मनात म्हणायचंय. हे अनंता, हे ईश्वरा, हे नारायणा, तू प्रेम स्वरूप आहेस, तू आनंद स्वरूप आहेस, तू शांती स्वरूप आहेस, मला शांती प्रदान कर. शांती हा शब्द दीर्घ उच्चारायचा आहे. हे परमेश्वरा, मला शांती प्रदान कर. पुन्हा निस्तब्ध व्हा, कसलाही विचार करू नका, नामस्मरणही घेऊ नका, मनात काहीच करू नका, निर्विचार व्हा. शांती प्रदान कर. थोडा वेळ कल्पना करा, थोडा वेळ कल्पना करा. डोकं बर्फासारखं थंड आणि शांत होतंय, मन शांत होतंय, मनात काहीच विचार नाही, काहीच नाही. पुन्हा थोडा वेळ मनात विचार आणा, हे परमेश्वरा, तू शांती स्वरूप आहेस, तू आनंद स्वरूप आहेस, मला शांती प्रदान कर. माझ्या डोक्यातले सगळे विचार निघून जाऊन माझं डोकं बर्फासारखं थंड आणि शांत होतंय. मनामध्ये कोणताच विचार नाही, मन रिलॅक्स होतंय. हवेमधून मला नाकामध्ये सुगंध येतोय, शांत होतंय. असं करायचंय. आणि हे तुम्ही किती वेळही करू शकता. आता व्हिडिओमध्ये मी इतकं सांगू शकत नाही. पहा, आता सुद्धा माझं डोकं एकदम शांत झालंय की मला तुमच्याशी बोलण्याची सुद्धा इच्छा नाही आहे, सांगायची सुद्धा इच्छा नाही. तुम्हाला सुद्धा अशी अवस्था होईल की डोळे उघडू वाटणार नाहीत, डोकं शांत होईल, निर्विचार होईल, मन शांत होईल. आणि हे टेक्निक तुम्ही जर अधूनमधून करत गेला तर याचे खूप चांगले फायदे आहेत आणि हळूहळू शांतीचा अनुभव यायला चालू होईल तुम्हाला आणि तिथून पुढं शांतीचं खरं स्वरूप तुम्हाला कळेल. तर हे करून पहा.
त्याचबरोबर माझी आपणा सर्वांना विनंती आहे, तुम्ही इतक्या ठिकाणी भटकताय अध्यात्मासाठी, शांतीसाठी, एक वेळेस आपल्या ध्यानधारणा योग शिबिराला येऊन पहा. मी तुमच्यासाठी भरपूर काही देण्याचा करण्याचा प्रयत्न करत असतो आणि शिबिराला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला काही ना काही मिळालेलं आहे, आयुष्य खूप चांगलं सुधारलेलं आहे. या, कारण शांती महत्त्वाची आहे. आपल्याकडे एक मराठीमध्ये गीत आहे, शांतीचा ध्यास मनी धरला, बुद्ध जगी वंदनीय ठरला. शांती, एकदम शांती, तर शांती येऊ द्या, ऑटोमॅटिक तुम्हाला चांगले विचार सुचायला चालू होतील, ऑटोमॅटिक तुम्हाला चांगले मार्ग मिळायला चालू होतील, ऑटोमॅटिक तुमचं आरोग्य सुधारायला चालू होईल, ऑटोमॅटिक बाजूची परिस्थिती सुधारायला चालू होईल. शांती वाटली पाहिजे. आणि हे टेक्निक तुम्ही रोज वापरा आणि याचा काय अनुभव येतो याला याच्यासाठी मला कमेंट्समध्ये तुम्ही कळवायचं आहे की तुम्हाला याचा काय अनुभव येतोय. आणि अशीच नवनवीन टेक्निक्स, नवनवीन पद्धती शिकण्यासाठी ध्यानधारणा योग शिबिरला आपण अवश्य या. अठरा रविवार दिनांक अठरा दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते सायंकाळी पाचपर्यंत एक दिवशी हे शिबिर असतं. या शिबिराची फी असते दीड हजार रुपये. जो मी फोन नंबर दिलेला आहे त्या फोन नंबरवरती कॉल करून अधिक माहिती घ्या किंवा ह्या फोन नंबरवरती फोनपे किंवा गुगल पे करून हे पैसे पे करा. त्याचा स्क्रीनशॉट ह्या नंबरला व्हॉट्सअप करा, नाव पत्ता पाठवा, म्हणजे तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण झालं. हे शिबिर सातारा शहराजवळ अतीत गावाच्या परिसरामध्ये पुणे बेंगलोर हायवे नजीक आहे. अधिक डिटेल्स तुम्हाला या नंबरवरती कळतील. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दाच्या शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.